सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण अहिल्यानगर येथील रहिवासी असलेल्या आरतीताईंचा खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. खरंच अशी वेळ कुणावरही येऊ नये आणि जरी कुणावर आली तरी स्वामी महाराज त्यांची इच्छा लवकर पूर्ण करून त्यांना या संकटातून बाहेर काढावं ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. आज मी जे काही आहे ते फक्त स्वामी कृपेने आहे. खरंच मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की मी स्वामींच्या सेवेमध्ये आले आहे आणि स्वामींनी मला त्यांच्या चरणाची सेवा करण्याची संधी दिली आहे. स्वामी भक्तांनो, आयुष्यात अशी वेळ येते ना, त्यावेळेस खरंच कोणी कुणाचाही आधार मिळत नाही. आपण ज्यांना आपले समजतो ते देखील आपल्याला त्यावेळेस साथ देत नाही. पण स्वामी महाराज एक अशी व्यक्ती आहे की ते आपल्याला सुखात आणि दुःखात दोन्ही याच्यामध्ये आपल्या सोबत असतात. स्वामी भक्तांनो, काय झालं की मी कॉलेजला असताना माझी जी फ्रेंड होत्या त्या खूप छान होत्या. सर्व सर्वजण देवभक्तीतच रंगीन होत्या, पण मात्र मी कधीही देवाची भक्ती सेवा केली नाही. त्यानंतर माझे कॉलेज संपल्यानंतर लगेच लग्न करून देण्यात आलं. लग्न झालं, सर्व काही व्यवस्थित होतं. माझ्या मिस्टरांना कॉलेजवरती छान जॉब देखील होता. ते कॉलेजला जॉब करत होते. कंपनीमध्ये त्यांनी कधी जॉब केला नव्हता. नंतर काय झालं की मग आम्हाला त्या पेमेंटमध्ये भागत नव्हतं. त्यामुळे मग मिस्टरांना म्हटलं की आपण कंपनी तुम्ही कंपनी जॉईन करा. आणि मग त्यांनी नंतर कंपनी जॉईन केली आणि कंपनी जॉईन केल्यानंतर खूप छान पेमेंट पॅकेज मिळालं आणि मला दोन मुलेही झाली. सर्व काही व्यवस्थित चालू होतं. पण त्याच दरम्यान काय झालं की करोनाचा काळ आला. करोनाच्या काळामध्ये घरूनच काम होतं. त्यामुळेच मिस्टरांनी काय केलं की एका कंपनीसोबत म्हणजे जिथे कामाला होते तिथे काम करत होते, पण दुसऱ्या कंपनीचंही काम घेतलं आणि असं करून ते डबल पेमेंट कमवत होते आणि घरबसल्या काम करत होते. असं आमचं खूप दिवस छान चाललं. एक दीड वर्ष छान गेलं. पण त्यानंतर काय झालं गे की जे टी सी एसवाले आहेत त्यांनी काय केलं की सगळं काही चेक केल्यानंतर त्यांना ते कळलं. कळल्यानंतर माझ्या मिस्टरांच्या याच्यावरती रिझ्यूमवरती त्यांनी डायरेक्ट हे केलं, शिक्का मारला, म्हणजे यांना नंतर कोणतीही कंपनी हे घेणार नाही, त्यांनी फ्रॉड केलं असं त्यांनी तिथं करून दिलं. असं केल्यानंतर काय झालं की आमची सगळी जॉब गेला, माझ्या मिस्टरांचा जॉब गेला. आता काय करायचं, खूप मोठं संकट पुढे आलं होतं, कारण आम्ही तिघीजणी जावा आहोत आणि घरी जायचं म्हटलं तर खूप मोठं प्रॉब्लेम्स, आमचं कधीही जमलं नाही, खूप भांडणं होतात आणि घरी राहण्यासाठीही भरपूर अशी आमची जागा नाही. त्यामुळे काय करायचं, मग आम्ही काय केलं की गावाच्या जवळच सिटी आहे, त्या सिटीमध्ये आम्ही राहून रेंटने रूम घेतली आणि तिथे जाऊन राहू लागलो. इतकं डिप्रेशन, इतकं डिप्रेशन, कुठेही हे केलं, इंटरव्ह्यू दिला की तिथे सर्वप्रथम ते आमचं रिझ्यूम सर्व काही व्हायचं, यांचं इंटरव्ह्यू छान जायचा, हे व्हायचं आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आलं की तिथेच अडकलं जायचं आणि आम्हाला त्यांना रिजेक्ट केलं जायचं. असे जवळपास सात ते आठ महिने कंटिन्यू चालू होतं. इतकं डिप्रेशन आलं होतं, अक्षरशः कुठे काय करावं तेच कळत नव्हतं, कुठेच मार्ग सापडत नव्हता. मी तर पूर्णपणे खचून गेली होती. मिस्टरांचाही धीर सुटला होता. जवळची जी सेव्हिंग केलेली होती ते पैसे देखील संपले, संपत आले होते. आता मुलांचे शिक्षण आणि रेंट भरायचं, त्यासाठी काय करायचं. मी ब्लाऊज शिवत होते, पण त्यातून पण काही एवढंसं फार काही इन्कम येत नव्हतं, माझ्याकडे गिऱ्हाईकही नव्हते. मग काय करायचं, खूप मोठा प्रश्न. असंच काय करत एक दिवस यूट्यूबला व्हिडिओ बघता बघता माझ्या मैत्रिणीचा व्हिडिओ मला दिसला. तिचा व्हिडिओ दिसल्यानंतर काय झालं की मी बघितलं आणि म्हटलं, यांना म्हटलं की अहो ही तर माझी मैत्रीण आहे. ते म्हटले तिला किती छान माहिती आहे आणि तिच्या तिला तू फोन कर ना. माझ्याकडे तिचा नेमकी नंबरही नव्हता, कॉलेजला आम्ही सोबत होतो, माझा मोबाईल चेंज झाला त्यामुळे माझ्याकडनं नंबरही गेले. आता हा नंबर कुठनं मिळवायचा, पण मला एवढं आठवत होतं की तिला ह्या गावाला दिला आहे. मी त्यांना सांगितलं की इथं दिला आहे आणि माझे मिस्टर नेमकी त्याच गावाला हे करत होते, सर्व्हिस करत होते अगोदर कॉलेजवरती. मग त्यांनी तिथल्या मुलाचा कॉन्टॅक्ट केला तर ते म्हटलं की अहो ही तर माझी मामी आहे म्हणे. मग त्या मुलाकडनं यांना नंबर मिळाला. मग मी माझ्या मैत्रिणीला कॉल केला. जेव्हा माझ्या मैत्रिणीला कॉल केला तेव्हा ती तिलाही खूप आनंद झाला आणि मग मी तिला सर्व माझी परिस्थिती सांगितली. काय करू ग, मला काहीच कळत नाही. त्यावेळेस ती म्हटली तू एकच काम कर, स्वामींची सेवा सुरू कर. आणि तिने मला तिथे आमच्या जवळ असलेल्या केंद्रामध्ये जाण्यास सांगितलं. तिथे शुक्रवारी प्रश्नोत्तर होतात, तू त्या सरांकडे जा, प्रश्नोत्तर कर. प्रश्नोत्तर केल्यानंतर ते जे सांगतील ती सेवा तू कर, बघ तुझे आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, अशक्य शक्य करतील स्वामी, तू करून बघ. तिने असं सांगितलं आणि मग मी पहिल्याच त्या शुक्रवारीच होता, मी तिला गुरुवारी कॉल केला आणि शुक्रवारी आम्ही तिकडे गेलो. तिथे गेल्यानंतर त्या सरांनी पूर्णपणे सांगितलं की तुम्ही कुलदेवतेची सेवा अजिबात करत नाही, तुम्हाला सर्वप्रथम कुलदेवतेचा मान सन्मान करावा लागेल. त्यानंतर तुम्ही ज्या घरामध्ये राहतात तिथे म्हणजे ती वास्तू चांगली नाही, त्यामुळे तुमच्यावरती तुमचं काम होत नाही, हे देखील त्यांनी सांगितलं. त्यानंतर दुसरा प्रश्न त्यांनी सांगितलं, तुम्ही एकशे आठ स्वामी चरित्र पारायण करा. माझ्या मिस्टरांना एक्कावन्न मल्हारी सप्तशतीचे पारायण सांगितले आणि मला एकावन्न दुर्गा सप्तशतीचे पाठ सांगितले. तात्पुरतं सर म्हटले की तुम्ही एक काम करा, आत्ता जेव्हा तुम्हाला नोकरी लागेल, सर्व व्यवस्थित होईल, त्यावेळेस तुम्ही कुलदेवतेला जा. तोपर्यंत एक नारळ घ्या, त्यामध्ये तांदूळ घ्या, हळकून घ्या आणि देवीला विनंती करा की आम्ही आमचं जर काम झालं तर आम्ही तुझ्या दर्शनाला तुझा मान सन्मान करायला नक्की येऊ, पण आमचं काम होऊ दे, तोपर्यंत हे नारळ तुम्ही देवाऱ्यामध्ये बांधून ठेवा, असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी सांगितलं त्याप्रमाणेच आम्ही केलं. आणि आम्हाला सर्वात प्रथम त्यांनी तुम्ही घर चेंज करा असं सांगितलं होतं, पण एवढ्या तातडीने घर कसं चेंज करणार आणि काहीच नाही. तर माझे वडील जे होते ते म्हटले की त्यांनी सांगितलंय ना तर तुम्ही करा चेंज, मी पैसे देतो. माझे वडिलांनी आम्हाला पैसे दिले. आम्ही सर्वप्रथम घर चेंज केलं. घर चेंज केल्यानंतर काय झालं की मग आमच्या सेवेला सुरुवात झाली. स्वामी स्वामींचा संकल्प केला एकशे आठ स्वामीचरित्र पारायणाचा. आणि माझ्या मैत्रिणीने सांगितलं तू रोजचे म्हणजे तू तीन चार पाच असे कितीही पारायण करू शकते, तू जेवढ्या लवकर स्वामींचे म्हणजे पारायण कंप्लीट करशील तेवढं तुझ्यासाठी चांगलं राहील, असं तिने सांगितलं. आणि मग मी तसंच केलं. सकाळी मी चारलाच उठायची. मी कधीही उठणारी न उठणारी, मी सात शिवाय कधीही उठली नाही. पण मला आता मिळवायचं होतं, आयुष्य व्यवस्थित करायचं होतं, त्यासाठी हे प्रयत्न माझे गरजेचे होते. मग मी पाच चारला उठायची, मुलांचे डबे वगैरे करायची, घरातलं सर्व आवरायची आणि सातच्या अगोदर माझं एक स्वामीचरित्र पारायण व्हायचं. त्यानंतर मी दिवसाचे चार चार पारायण करू लागली. अक्षरशः माझं ते बोलून बोलून तोंड दुखत होतं आणि माझे गुडघेही दुखू लागले होते. स्वामींना मी विनंती केली की स्वामी माझं तोंड दुखून देऊ नका, गुडघे दुखून देऊ नका, मी तुमचे पारायण खूप लवकर करील, अशी स्वामींना विनंती केली. आणि काय आश्चर्य, मी जी विभूती होती ती विभूती लावली आणि माझं पूर्णपणे तोंड दुखायचं बंद झालं. मी खूप एका महिन्याच्या आतमध्ये एकशे आठ स्वामींचे पारायण कंप्लीट केले. पुरणपोळीचा स्वयंपाक केला, उद्यापन केला, पण तरीही काही अनुभव नाही. माझे मिस्टर हे इंटरव्ह्यू देत होते, पण जे सुरुवातीला चालू होतं तसंच काही आत्ता देखील चालू होतं. मिस्टर अक्षरशः रडायचे की खरंच आहे का हे आपण करतो, एवढं देव आपली परीक्षा का बरं घेऊ लागला आहे असं म्हणायचे. आणि मला देखील खूप रडू यायचं. जेव्हा जेव्हा मी डिप्रेशनमध्ये जायची ना, तेव्हा तेव्हा जेव्हा मोबाईल उघडायची तेव्हा लगेच स्वामींचं काहीतरी मला दिसायचं आणि मी ती एक अशी नवीन उमेदीने जागी व्हायचे आणि पुन्हा सेवा करायला लागायचे. दुर्गा सप्तशतीचे पाठही केले, माझ्या मिल मिस्टरांनी मल्हार सप्तशतीचे पाठ केले. खूप इंटरव्ह्यू दिले, पण काही ठिकाणी काम होत नव्हतं. मग पुण्याच्या एका कंपनीमध्ये इंटरव्ह्यू झाला आणि त्यांनी सिलेक्शन केलं, पण सिलेक्शनही असं केलं, मिस्टर म्हटले की माझं इंटरव्ह्यू खूप खराब झाला आहे, माझं काही सिलेक्शन होणार नाही. तो वार होता स्वामी भक्तांनो गुरुवारचा. आमची पूर्ण सेवा कंप्लीट झाली होती, तोपर्यंत आम्हाला काही एक अनुभव आला नाही. आणि त्यानंतर असं हे झालं, मिस्टरांनी इंटरव्ह्यू दिला आणि ते खूप खराब इंटरव्ह्यू गेला. आम्ही घरीच चाललो होतो रस्त्याने आणि ते आम्हाला कॉल आला की तुमचं सिलेक्शन झालं आहे, पण त्यांनी एक बॉन्ड करून घेतला, एका वर्षापर्यंतच तुम्ही काम करू शकता असं सांगितलं. म्हटलं काही का होईना, ठीक आहे चला म्हटलं. आणि मग मिस्टरांना ते काम मिळालं एक वर्षासाठी का होईना. मग स्वामींचे खूप आभार मानले, स्वामी काहीतरी काम तुम्ही दिलं, पुढेही चांगलं होईल. मग तिथून पुढे आमची सेवा ही कंटिन्यू चालू राहिली आणि माझ्या मिस्टरांचा खूप विश्वास स्वामींवरती बसला. त्यानंतर आमचे जे पैसे गेलेले होते याच्यामध्ये शेअर मार्केटमध्ये, तेही पैसे हळूहळू आमचे निघू लागले, आमचं इन्कम चांगला होऊ लागला आणि मिस्टरही घरूनच काम करू लागले, त्यामुळे काही खर्च नव्हता, सर्व काही व्यवस्थित चालू होतं. त्यानंतर काय झालं, एक वर्षानंतर पुन्हा ते संपलं आणि आम्ही पूर्णपणे विसरून गेलो की आम्हाला कुलदेवतेला जायचं होतं नोकरी लागल्यानंतर. मग पुन्हा आमचं ते बॉन्ड होता तो एक वर्षाचा तो संपला. त्यानंतर पुन्हा नोकरी केली. आता मग आम्हाला पुन्हा देवीची आठवण झाली आणि मग आम्ही जाण्यासाठी ठरवलं आणि आम्ही कुलदेवतेच्या मान सन्मानासाठी गेलो आणि खूप छान प्रकारे मान सन्मान करून आलो. पुन्हा मिस्टर इंटरव्ह्यू देत होते, स्वामींची सेवा ही सुरूच होती. आणि आता स्वामी भक्तांनो, बेंगलोर येथे आम्हाला खूप छान जॉब मिळाला आहे. इथे काही बॉन्ड नाही, काहीच नाही आणि पेमेंटही पॅकेजही खूप आहे. एक लाख वीस हजार रुपये जवळपास आम्हाला पेमेंट पडतं. खूप मोठी कृपा. स्वामींकडे एवढं मागितलं नव्हतं, पण स्वामींनी त्याच्या दुप्पट आम्हाला दिलं आहे. पण माझ्याकडून जी सेवा करून घेतली ती स्वामींनी करून घेतली. खूप डिप्रेशनमधून आम्हाला बाहेर काढलं. खरंच स्वामी भक्तांनो, अंतःकरणापासून जर स्वामींना हाक मारली, स्वामींची सेवा केली तळमळीने, त्यांच्या सेवेची ओढ दाखवली, तर स्वामी महाराज खरंच अशक्य ते शक्य करून दाखवतात म्हणजे दाखवतात. माझ्या जीवनात हा खूप मोठा स्वामींनी मला अनुभव दिला. स्वामींनी माझ्याकडनं अशीच खूप निरंतर सेवा करून घ्यावी हीच आता स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.